City news live, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून सतत होणाऱ्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्येच जिल्ह्याचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी नांदेड जिल्ह्यातील नांदेड दक्षिण भागात तसेच लोहा तालुक्यातील सोनखेड, भेंडेगाव, पळशी, दापशेड, पेनूर अशा अनेक नदीकाठच्या गावातील प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतीच्या नुकसानीची पाहणी केली. शेतीचे झालेले नुकसान हे मोठ्या प्रमाणामध्ये असून शेतकऱ्यांना तात्काळ शासन व प्रशासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी आपण तत्पर असल्याची माहिती यावेळी माध्यमांशी बोलताना माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली.
दुष्काळ आपलं अतिवृष्टीची पाहणी केली आहे, काय?
नाही, आता आपण 4-5 गावामध्ये भेट दिलेली आहे. शेलगाव असेल, भेंडेवाडी असेल, शेवडी, पेनूर. अतिशय वाईट परिस्थिती आहे. नदीकाठच्या शेती सगळ्या खरडून गेलेल्या आहेत आणि इतर ठिकाणच्या शेतीमध्ये सातत्यानं 4-5 दिवस पाऊस भरल्यामुळं पिकाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे.
माझी सरकारकडे हीच मागणी राहणार आहे की 100% लोकांचे पंचनामे झाले पाहिजे आणि 100% लोकांना त्याची मदत देखील झाली पाहिजे. राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माझं बोलणं या संदर्भातलं झालं. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करायचं सांगतो असं मला त्यांनी सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांना देखील मी निवेदन दिलेलं आहे की एकंदरीत एका ठिकाणी बसून सरसकट पंचनामे केले तरी चालतील अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि माझ्या माहितीप्रमाणे 1984च्या नंतर एवढा मोठा पूर, एवढा पाऊस झालेला माझ्या तरी काही बघण्यात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे ही भूमिका आहे. पालकमंत्री योगायोगानं आज नांदेडमध्ये आहेत, माननीय राष्ट्रपती महोदयांचा दौरा आहे. मी पालकमंत्री महोदयांच्या पण कानावर या सगळ्या गोष्टी घालणार आहे.
अनेक जण या पाण्याच्या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत, त्यांना काही आर्थिक मदत?
ज्यांचं पशुधन, बा दुर्दैवी घटना भोकर तालुक्यातले रेणापूरला घडली, त्या ठिकाणी 2 तरुण वाहून गेले. अनेक ठिकाणी पशुधनही वाहून गेल्याच्या तक्रारी आहेत, बातम्या आहेत. या संदर्भातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्यात त्याची खातरजमा करून पशुधन ज्यांचं गेले त्यांना देखील मदत मिळाली पाहिजे याच्यासाठी माझा निश्चितपणाने प्रयत्न राहणार.
जिल्ह्यात काही ठिकाणी गायरानावरती गोरगरिबांची घरं होती, ज्याची पडझड झाली आहे, तर त्यांना आठचा उतारा नसल्यामुळं त्यांना ती मदत भेटू शकत नाही.
नाही, मी रात्री देगलूर नाक्यामध्ये करबला भागात गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक लिबर्टी फंक्शन हॉलमध्ये थांबले होते, त्यांची भेट घेतली मी. अनेक ठिकाणी हा सगळा प्रॉब्लेम आहे, तर ह्याही संदर्भात त्यांनाही मदत मिळाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी माझी राहणार आहे आणि त्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
सर, हिंदी.